हां साहेब नमस्कार. नाव काय तुमचं?
पांडुरंग कटावे.
बरं, तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी आपला स्प्रे घेतला.
स्प्रे घेतला.
बरं, कोणत्या व्यसनासाठी घेतला तुम्ही?
दारूसाठी.
दारू आणि कुठले व्यसन?
तंबाखू.
तंबाखू. किती वर्षापासून व्यसन करताय?
8 वर्षापासून.
8 वर्ष कंटिन्यू?
कंटिन्यू.
तरी रोजचं प्रमाण कसं होतं व्यसनाचं तुमचं?
2 क्वार्टर.
रोज 2 क्वार्टर तुम्ही पिताय. आणि तंबाखू?
तंबाखू एक पुडी.
रोज एक पुडी लागत्या. बरं, आता ह्या आधी कुठलं औषध घेतलेला व्यसन सोडवायचं, त्याने काय फरक वगैरे काय?
घेतलं होते. काय फरक पडत नाही मला.
बाकी त्रास वगैरे काय झाले त्याचे?
त्रास काय नाही झाला सर.
पण फरक पण काय पडला नाही?
फरक काय पण नाही.
फक्त पैसे असेच वाया गेले.
असं वाया गेलं.
बरं, आता तुम्ही स्प्रे घेतला, स्प्रे तुम्हाला सांगितल्या पद्धतीने तुम्ही वापरला, त्यानंतर तुम्ही 10-15 मिनटं झोपला, झोपून उठल्यानंतर परत तुम्हाला तंबाखू खाण्यासाठी दिलेला, तर तुम्हाला काय वाटलं ते?
होय. मी लगेच तंबाखू थुकली.
बरं, म्हणजे म्हणजे तंबाखूची चव कशी लागली तुम्हाला किंवा काय?
ते मला कायच लागलं तंबाखूचं ते.
म्हणजे चव व्यवस्थित लागली नाही काय?
मागसारखं लागलं ते.
हां, बरं बरं बरं.
मी थुकून टाकलं मी.
अशीच चव जर परत लागली तर तंबाखू खाल का तुम्ही?
नाही खाणार.
दारूचं पण असंच आहे, दारू जरी पिला तर दारू तुम्हाला असं पांचट लागणार, तिची ती किक बसणार नाही किंवा ती नशा होणार नाही.
हं. हं.
तर ह्या पद्धतीने जर तुम्हाला ती दारूची चव लागायला लागली तर दारू पण तुमची काय होणार, सुटून जाणार. ठीक आहे, काय अडचण नाही. तुम्ही स्वतः हो हो हो, नाही, तुम्ही स्वतः निर्णय घेतला आहे, ही एक प्लस पॉईंट आहे त्यात.
नाही, माझ्या मनापासून इच्छा आहे माझी दारू सोडायची. हां.
निर्णय तुम्ही स्वतः घेतलेला आहे, औषधाचा रिझल्ट पण तुम्हाला आलेला आहे.
हं.
आता ह्योच रिझल्ट तुम्ही 4 लोकांना सांगितला तर त्या लोकांचं पण व्यसन सुटू शकते.
हो, सांगणार की.
नक्की सांगा, जेणेकरून लोकांचं पण व्यसन सुटेल. तुम्ही पहिला व्यसनमुक्त व्हा आणि आमच्या ह्या मिशनमध्ये तुम्ही सहभाग होऊन लोकांचं व्यसन सोडण्यासाठी मदत करा.
हो, ठीक आहे.
ठीक आहे, धन्यवाद, thank you.